नवी मुंबईतील गोठिवली गाव येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख व माजी नगरसेवक MK Madhvi यांच्या निवासस्थानी गणरायाची स्थापना मोठ्या उत्साहात करण्यात आली. यंदा मढवी परिवाराचा गणेशोत्सव 55व्या वर्षात पदार्पण करत आहे. गणरायाची स्थापना युवा सरचिटणीस व माजी नगरसेवक करण मढवी यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी मढवी परिवारासह सहकुटुंब श्रद्धा व भक्तिभावाने पूजा अर्चना करण्यात आली. दरम्यान गणेशोत्सवाच्या प्रारंभीच दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात नागरिक सहभागी झाले. आनंदमयी वातावरणात गणेशोत्सव साजरा करण्यात आला.
गणपती बाप्पा मोरया. त्या घरी बाप्पा या ठिकाणी बाप्पाचं आगमन होतोय आणि त्यानिमित्तानं आज पुऱ्या महाराष्ट्रात नाही तर पुऱ्या देशामध्ये हा गणपती बाप्पाचा हा उत्सव, गणेशोत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. मी आमच्या वंदनीय हिंदू सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे, आमचे पक्षप्रमुख वंदनीय उद्धवजी ठाकरे साहेब, युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेब, आमच्या शिवसेना पक्षातर्फे माझ्या तमाम नवी मुंबईकरांना आणि जनतेना गणेश उत्सवाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि गणपती बाप्पाला मी प्रार्थना करतो की देवा, आमच्या महाराष्ट्रावर जो शेतकऱ्यांवर, तरुणांच्या नोकऱ्या नाही आहेत, महिलांच्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या काही समस्या आहेत, या समस्या सोडवण्यासाठी राजकीय पुढाऱ्यांना, नेत्यांना बाप्पा शक्ती दे. आणि पुन्हा एकदा मी माझ्या नवी मुंबईच्या जनतेला हा गणेशोत्सव सुख, समृद्धी, भरभराटी आणि आरोग्यदायी जावो अशी देवाकडे प्रार्थना करतो. गणपती बाप्पा मोरया.
सर्वप्रथम मी सर्व गणेश भक्तांना आणि सर्व नागरिकांना मी आमच्या मढवी कुटुंबियातर्फे, आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबतर्फे आणि आमच्या पूर्ण वॉर्डतर्फे गणेश चतुर्थीची हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि खरोखर खूप आनंद होतो आहे. दरवर्षी बाप्पा आमच्या घरी आगमन होतो आहे 10 दिवसासाठी आणि आमचं जे मंडळ आहे, करण मित्र मंडळ व स्वामी समर्थ मित्र मंडळ ऐरोली सेक्टर 7, इथेही आगमन झालेलं आहे. आणि खरोखर मला खूप आनंद होते सांगायला की प्रत्येक ठिकाणी आपण बघितलं की देशामध्ये आदरणीय लोकमान्य टिळकांनी एक सुरू केला होता गणपती बाप्पाच्या जे आपण बोलतो की गणेश चतुर्थीचे कार्यक्रम आज संपूर्ण ठिकाणी घरोघरी, प्रत्येक गल्ली, प्रत्येक मंडळामध्ये गणपती बाप्पाचे आगमन झालेलं आहे आणि आपण गणपती बाप्पाला विघ्नहर्ता पण बोलतो. तर मी एवढंच बोलते की आपला कुठलाही आपल्या देशावर, आपल्या राज्यावर, आपल्या नवी मुंबईवर, आपल्या ऐरोलीवर कुठल्याही प्रकारच्या विघ्न कधी येऊ नये अशी मी देवाजवळ प्रार्थना करते. आणि त्याचबरोबर आमच्या घरीही 10 दिवसाच्या बाप्पाचे आगमन झालेलं आहे. आज आमच्या बाप्पाला 55 वर्ष पूर्ण झालेलं आहे. सर्व जे नागरिक आहेत, आमचे सर्व स्नेही आहेत, सर्व जे आमचं प्रेम करतात, त्यांना मी आमंत्रण करते की आमच्या घरी 10 दिवस गणपती बाप्पाचे आगमन झालेलं आहे. आपण सर्वांनी आमच्या गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी यावे आणि सर्वांना सुख, समृद्धी, ऐश्वर आणि उत्तम आरोग्य लागो अशी देवाजवळ मी प्रार्थना करते गणपती बाप्पाजवळ. धन्यवाद.
आज गणेश चतुर्थी आहे, तर आज मी सर्वात प्रथम सर्व नवी मुंबईकरांना आणि ऐरोलीकरांना मढवी कुटुंबातर्फे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आमच्या घरीसुद्धा 10 दिवसाचे गणपती आहेत. हा 55 वर्षे झाले आहेत घरी गणपतीला. आणि आमच्या करण मित्र मंडळ, स्वामी समर्थ मंडळ पुरस्कृत गणरायाचं सुद्धा सार्वजनिक उत्सव मंडळामध्ये आगमन झालेलं आहे. तिथे मी सुद्धा सर्वांना, नवी मुंबईकरांना आणि ऐरोलीकरांना तिकडे सुद्धा तुम्ही दर्शनाला यावं अशी तुम्ही विनंती करतो. आणि नवी मुंबईकरांतील प्रत्येक घरामधले प्रत्येक लोकांचे जे स्वप्न आहेत गणपती बाप्पा पूर्ण करो अशी मी गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतो.